अरे डोळे उघड, बघ ना मला. हो, जाऊ आम्ही पंढरपूरला. अहो बघा ना, बाळानं वारीचा ध्यास धरलाय.
मूर्ख आहेस तू. मी मानत नाही त्या विठ्ठलाला. तो जर असता तर आमच्यावर अशी वेळ आली नसती.
पायी लागती खडे विठोबा, धावत ये बा पुढे पुढे. रामकृष्ण हरी. माझं नाव भूपेंद्र नामदेवचारी. आम्ही म्हणजेच माऊली क्रिएशन येत्या आषाढीच्या निमित्तानं म्हणजे सहा जुलैला तुमच्या समोर एक छोटासा अभंग घेऊन येत आहोत, ध्यास विठ्ठलाचा. तर ह्या माऊलीच्या ध्यासात तुम्ही सुद्धा आमच्यासोबत रंगून जा. सहा जुलैला ध्यास विठ्ठलाचा यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही तो प्रसारित करणार आहोत. सहा जुलैला ध्यास विठ्ठलाचा.
नमस्कार, मी सतीश सत्यवान नाईक, गोंयचो एक ल्हानसो कलाकार. येत्या आषाढी एकादशीच्या निमित्तान विठू माहुली क्रिएशन्स प्रेझेंट्स विठ्ठल ध्यास हो तुमकां ऑडियो आनी व्हिडिओ युट्यूबच्या माध्यमातून तुमकां पळोवपाक मेळटलो. येत्या त्या पांच तारखेर सांजेच्या धा वरांचेर soham sangeet ह्या युट्यूब चॅनलचेर तो रिलीज जाता. हो अभंग गायल्लो आसा म्हाजे मित्र धर्मा शिवा कलंगुटकर यांनी. तर तुमी हो मुजरत हो व्हिडिओ पळोवचो, लायक करचो, शेअर करचो. जय विठ्ठल, हरी विठ्ठल.
नमस्कार, म्हजें नांव प्रवीण नायक, गोंयचे मातयेंतलो एक ल्हानसो कलाकार. तुमकां सगळ्यांक सांगपाक खूब खोस भोगता की विठू माऊली क्रिएशन्स प्रस्तूत ध्यास विठ्ठला हो ल्हानसो व्हिडिओ तुमचे मुखार घेवन येता आनी ह्या व्हिडियोत म्हाजो इश्ट धर्मा कलांगुटकर हांणी आपल्या सुंदर आनी सुरेल आवाजात तो गायिल्लो आसा. तर येता त्या पांच जुलयाक बरोबर रातचे धा वरांचेर soham sangeet ह्या यूट्यूब चॅनलाचेर तो रिलीज जावपाचो आसा. तर तुमचे लागीं मागता की ह्या भुरग्याची उमेद वाडोवपाक तुमी ताका खूब मोग दिवचो आनी आशिर्वाद दिवचो. देव बरें करूं.